ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर महापालिकेच्या वतीने संपूर्ण शहरात नागरी सुरक्षेसाठी सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याचं काम सुरू आहे. लालचक्की परिसरात देखील हे काम सुरू असताना धक्कादायक प्रकार समोर आलाय. सीसीटीव्ही लाईन भूमिगत टाकण्यासाठी रस्ता खणला जात असून कामादरम्यान ठेकेदाराने थेट पाण्याची पाइपलाइन फोडून त्यातून सीसीटीव्हीची वायर टाकल्याचं समोर आलंय. हा प्रकार रात्री दोन वाजता घडला असून संबंधित कर्मचाऱ्यांनी पाईपलाईनमध्ये होल करून रस्त्याच्या पलीकडूनही तेच केलं आणि त्यातून वायर बाहेर काढल्याचं सीसीटीव्ही फुटेजमध्ये स्पष्टपणे दिसतंय. या भोंगळ कारभारामुळे हजारो लिटर पाणी मागील दोन दिवसांपासून वाया जात आहे. परिणामी परिसरातील नागरिकांना पाणी टंचाईला सामोरं जावं लागतंय. याचबरोबर खणलेला रस्ता दुरुस्त करताना ठेकेदाराकडून निकृष्ट दर्जाचं काम करण्यात येत असल्याचंही निदर्शनास आलंय. त्यामुळे नागरिकांमध्ये संतापाची भावना असून बेजबाबदार ठेकेदारावर प्रशासन कधी कारवाई करणार असा प्रश्न उपस्थित केला जातोय.
आपण जर बघितलं, उल्हासनगर शहरामध्ये महापालिका क्षेत्रात सर्वत्र ठिकाणी कॅमेरे लावण्याचं काम मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि ही एक खूप चांगली गोष्ट आहे की कॅमेरे सगळीकडे रा-, लागत आहेत आणि त्या माध्यमातून चोरीचे प्रकरण, दरोडे किंवा इतर कोणतीही कृती त्या ठिकाणी पकडली जाणार आहे. परंतु कॅमेरे लावत असताना जे ठेकेदार या ठिकाणी काम करत आहेत, तर आज जर तुम्ही बघितलं तर लालचक्की चौक प्रभाग समिती चार क्षेत्रामध्ये उल्हासनगर चारमध्ये या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर जो ठेकेदार आहे त्यांनी त्याची एक खूप चांगली अक्कल लढून म्हणजे त्या ठिकाणी रस्ता खोदायला लागू नये म्हणून थेट अक्षरशः पाण्याची लाईन कट करून त्याच्यामधून ती पॉवर केबल टाकली आणि दुसऱ्या रस्त्याकडे काढली. आणि याच्यातून जर तुम्ही बघितलं तर अक्षरशः तीन दिवस झाले, आज तिसरा दिवस आहे की पालांडे चाळ असेल किंवा हनुमान नगर असेल, ज्या ठिकाणी पाणी जात आहे त्या लोकांना तीन दिवसापासून पाणी मिळालेलं नाही. आणि त्याचं जेव्हा संशोधन केलं तर तेव्हा बघित बघण्यात आलं की लालचक्की चौकामध्ये इथे लाईन तुटली गेलेली आहे आणि ही लाईन कशामुळे तुटली गेली त्या त्यावेळेस जर आम्ही बघितलं आणि या ठिकाणी जे महापालिकेचे कर्मचारी आले तर या सर्वांनी जेव्हा ते च-, चेक केलं तिथं पाहण्यात आलं की लाईनच कट करून त्या ठिकाणी कॅमेऱ्याची पॉवर लाईन टाकून ती दु-, याच पाईपातून पाण्याच्या लाईनीतून दुसरीकडे ती काढण्यात आली आहे. म्हणजे अशा प्रकारची अक्कल म्हणजे हा जो ठेकेदार आहे, मी तर म्हणतो याचा सत्कार उल्हासनगर महापालिकेने आयुक्त मॅडमनी केलं पाहिजे की असे ठेकेदार कधी होणे शक्य नाही. जसे ताजमहल म्हणून, अ, ताजमहल काही का-, कारागीर लोकांनी बनवलं होतं, तर ही केबल टाकण्याचं काम असा एक चांगला ठेकेदार ब-, भेटलेला आहे जो त्याच्या अकलेने या पद्धतीने काम करत आहे. मी महापालिका प्रशासनाला विनंती करेन की आपण अशा गोष्टींकडे लक्ष द्यावे आणि स-, अ, पाणी, पाणी डिपार्टमेंट असेल आणि हे जे कॅमेऱ्याचं चाललेलं काम असेल यांचा समन्वय पाहिजे आणि समन्वयातून काम व्हायला पाहिजे. जे दिसत नाही ज्याचा फटका थेट नागरिकांना होत आहे. आता याच्यामध्ये नागरिकांची चुकी काय?
अ, याचप्रमाणे खड्ड्यांची दुरुस्ती झाली आहे की ला- पाण्याच्या लाईनी असतील किंवा या कॅमेरा संबंधित ज्या लाईन ज्या टाकत आहेत, त्यानंतर खड्ड जे रस्ते खराब होत आहेत त्याचं डागडुजीपणा किंवा त्यांना बनवण्यात येत नाही नीट, त्याबद्दल आपलं काय म्हणणं?
हा. हा. एक अजून एक तुम्ही जर बघितलं की पुन्हा तोच विषय, कॅमेऱ्याचे लाईन टाकण्याचं काम चालू आहे आणि खरंच खूप चांगली गोष्ट आहे. उल्हासनगर शहराला अभिमानाची गोष्ट आहे की कॅमेऱ्याचे जे कॅमेरे चालू होईल त्यातून सर्व जनतेला फायदा मिळणार आहे. परंतु लाईन टाकत असताना जर तुम्ही बघितलं की महापालिकेकडून जे सी सी होत आहे तर त्याचे पूर्ण मटेरियल म्हणजे त्याचा जे दगडी वगैरे काढून मग सी सी करायचं काम करायला पाहिजे. पण या ठिकाणी जर मी तुम्हाला दाखवेन की जे काम काल करण्यात आलंय तर सगळ्यात पहिले तर ते काम निकृष्ट दर्जाचं आहे. तुम्हाला मी अक्षरशः तिथं जाऊन दाखवेन आणि त्याच्यामध्ये ती खड्डी व खडी वगैरे काही काढलेली नाही, ती साईडलाच पडलेली आहे. परंतु याच्यामध्ये काय होतं की नागरिकांचे हाल होत आहेत, गाड्या रस्त्यातून जाऊन पडतायत, काही जण त्या खड्ड्यांमधून घसरून काहींना दुखापत होत आहे, ॲक्सिडेंटचा प्रकार वाढला आहे. तर मी विनंती हीच करेन की महापालिका प्रशासनाने आणि संबंधित जे पण व्यक्ती इथे काम करतायत तर त्यांनी नागरिकांची देखील काळजी घ्यावी आणि त्या पद्धतीचं काम त्यांनी केलं पाहिजे. आणि जर समजा काम होत नसेल तर त्या ठिकाणी संबंधित ठेकेदाराला तुम्ही वॉर्निंग द्या किंवा त्यांच्याकडून काम चांगलं कसं करता येईल किंवा त्याच्यावर कारवाई कशी करता येईल त्या पद्धतीने कारवाई करून त्याच्याकडून काम करून घेणं हे अपेक्षित आहे, अशी आमची महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मागणी आहे.
निखिल चव्हाण, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.